नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या महत्त्वाच्या आध्यात्मिक व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत उदबत्तीची राख कोठे टाकावी, कशी टाकावी आणि चुकीच्या पद्धतीने राख टाकल्याने घरात अडचणी, दुर्भाग्य, नकारात्मक शक्ती वाढू शकते. ही माहिती प्राचीन शास्त्र, वास्तू आणि अनुभवी साधकांनी दिलेल्या मार्गदर्शनावर आधारित आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी तुम्हाला उदबत्तीचा सर्वात शक्तिशाली उपयोग मी सांगणार आहे. तुम्हाला माहीत आहे का उदबत्ती का लावावी? उदबत्ती ही आग आणि वायू तत्वांची एकत्रित क्रिया आहे. उदबत्तीच्या सुगंधामुळे वातावरण शुद्ध होते. धूप, अगरबत्ती घरातील स्थिर नकारात्मकता दूर करतात. देवपूजेतील धूर देवतांना प्रिय मानला जातो, पण राख चुकीच्या ठिकाणी टाकली तर अग्नितत्वाचा अपमान होतो असे मानले जाते. राख म्हणजे काय? राखेचं महत्त्व काय आहे? राख म्हणजे अपूर्ण झालेले अग्नितत्वाचे अवशेष. कोणत्याही अग्नितत्वाची राख ही पवित्र मानली जाते, म्हणूनच तिचा आदर करून टाकणे आवश्यक आहे. सर्वसाधारण चुका ऐका. राख कशी टाकू नये? कचऱ्यामध्ये अजिबात केव्हाही राख टाकू नये. याने अग्नीचे अवशेष अपवित्र ठिकाणी जातात आणि तिचा अपमान होतो. घरात ओल्या कचऱ्यात अजिबात राख मिसळू नका. ऊर्जा असंतुलन घरामध्ये वाढते. बाथरूम किंवा ड्रेनेजमध्ये धुवून टाकू नका. हे अग्नितत्वाशी विरोधी आहे. पायाखाली राख येईल असे टाकू नका. नकारात्मक जास्त शक्ती वाढते. स्वयंपाकघरातील कचऱ्यात किंवा स्वयंपाकघरामध्ये अजिबात ही राख सांडू नये. राख योग्य प्रकारे तर कुठं टाकावी असा तुम्हाला प्रश्न पडेलच. तर ऐका, एखाद्या कुंडीत किंवा झाडांना राख म्हणजे पौष्टिक खनिज मा खनिज मानलं जातं, त्यामुळे झाडांसाठी राख टाकलेली उपयुक्त आहे. यामुळे घरातील सकारात्मकता देखील वाढते. घराच्या ईशान्य दिशेला असलेल्या मातीमध्ये, ईशान्य दिशा ही देवांची दिशा मानली जाते, त्यामुळे तुम्ही पवित्र वस्तू इथे विसर्जित करणे खूपच शुभ आहे. राखेला हळद चंदन लावून विसर्जन. थोडी हळद किंवा चंदन पावडर घालून बाहेरच्या मातीमध्ये राख टाकलेले खूप जास्त शुभ मानले जाते. मंदिराच्या परिसरातील झाडाखाली अनेक देवस्थानांमध्ये उदबत्तीची राख टाकण्याची जागा असते, त्या ठिकाणीही तुम्ही टाकू शकतात. पवित्र अग्नी धूपकुंडजवळ पूजा झाल्यानंतर अग्नितत्वाजवळ विसर्जित करणे खूपच उत्तम मानले जाते.
राख कशी गोळा करावी? पूर्ण थंड झाल्यावरच राख घ्या. उजव्या हातानेच गोळा करा, कारण उजवा हात हा शुभ कर्माचं प्रतीक आहे. छोटे तांब्याचे किंवा पितळेचे पात्र ठेवा. रोजची रात राख एकत्र करून आठवड्यातून एकदा झाडांना द्या. वास्तुशास्त्रानुसार राख टाकण्याचे काही नियम आहेत. पूर्व किंवा ईशान्य दिशेलाच टाका, ती सर्वात शुभ मानली जाते. दक्षिण दक्षिण पश्चिम दिशेत टाकणे हे चुकीचे मानले जाते. घरात नको असलेली घटना घडत असेल तर राख चुकीच्या ठिकाणी जात नाही ना हे तपासा. आध्यात्मिक दृष्टीने राख असली तर काय होते? पूजा, मंत्र, धूप यांच्या स्पंदनांची ऊर्जा त्या राखेत साठते, म्हणून ती ऊर्जायुक्त अवशेष मानली जाते. योग्य ठिकाणी टाकली तर घरात धनप्राप्ती वाढते, वाद संपतात, घरामध्ये शांतता येते, लहान मोठे वास्तुदोष कमी होतात. उदबत्तीची राख तुम्ही जर वडाच्या झाडाच्या मुळाशी टाकली तर घरातील दुर्भाग्य कमी होते असे सांगण्यात आलेले आहे शास्त्रात. अडकलेली कामे सुटतात, मानसिक तणाव कमी होतो, शुभ घटना सुरू होतात. हे करताना मनामध्ये देवाचे नाव घ्या, स्वतः कुंडीत पाणी ओतावे. अशा प्रकारे तुमची इच्छा जी काही असेल ती मनात ठेवा आणि कुंडीमध्ये तुम्ही राख टाकून द्या. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये तुम्ही उदबत्तीची राख कोठे टाकता नक्की सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.